नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली पाच क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सातशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल.